श्रोतेहो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे तुमचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याला आपण कट्ट्यावरती जमा होतो, म्हणजे कट्ट्यावरती भेटतो, गप्पा मारतो छानपैकी, आणि स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार यांच्याकडनं आपण जाणून घेतो या आठवड्यात नवीन काय, स्टोरीटेलवर काय अशा गोष्टी आहेत ज्या आपला हा पुढचा आठवडा आणखी रंजक करणार आहेत. आणि त्यासाठी पुन्हा एकदा आज आपण भेटतो आहोत. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
प्रसाद, मागच्या आठवड्यापेक्षा यावेळेस मला थोडंसं रिलॅक्स वाटतं आहे.
हां.
मागच्या वेळेस जरासं टेन्शन मध्ये होतो आपण, नाही म्हटलं तरी, पण
हो.
थोडंसं आता जो काही संसर्गाचा प्रभाव आहे तो किंचित ओसरलेला दिसतो आहे आणि थोडंसं आपण आता नक्कीच रिलॅक्स आहोत मागच्या आठवड्यापेक्षा, असं मला वाटतं. तुला काय वाटतं?
हा, महाराष्ट्रात तरी आपल्याला विशेषतः पुणे मुंबईमध्ये जी आकडेवारी होती ती कमी होताना दिसती आहे आणि त्याचा एक थोडासा ताण आपल्या सगळ्यांच्याच मनावरती थोडा कमी झालेला आहे. पण बाकीच्या गावांमध्ये, ग्रामीण भागात आहे किंवा
ग्रामीण भागात आणखी आहे थोडं, ग्रामीण भागात चित्र आहे अजून थोडंसं.
भारतामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वाढतो आहे. तर ही लाट आहे, त्यामुळे त्याचं पीक कदाचित आपल्या इथे येऊन गेलं असेल तर खूप छान गोष्ट आहे. पण तिसऱ्या लाटेचं पण आता सावट बोललं जात आहे, त्यामुळे हे संकट आता किती काळ चालणार या सगळ्याबद्दलची चिंता आहे.
नाही, बरोबर. थोडंसं आपल्याला सावध राहावं लागणार, काळजी घ्यावी लागणार, पण घाबरायची गरज नाही, नाही का?
हो. हो, हो, प्रश्नच नाही. आणि शेवटी कसं आहे की काळ हेच त्याच्यावरचं उत्तर आहे.
येस,
आणि ज्याला हे म्हणतात ना की लवाळे वाचती तसं महापुरे, तसं महापुरामध्ये आपल्याला झुकणे, शांत बसणे, घरात बसणे आणि त्या काही सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या पाळणे, याच्याशिवाय कुठलाही इलाज नाही आहे.
बर.
त्यामुळे आपण त्या लवाळ्यांचं कडनं शिकून त्याप्रमाणे झुकलं पाहिजे निसर्गासमोर, <laughs> एवढंच मला वाटतं.
बरोबर, अगदीच अगदी. आणि आपला मागच्या आठवड्यामध्ये आपण ते डॉक्टरांचा पॉडकास्ट रिलीज केला होता पहा, डॉक्टर स्वप्नील कुलकर्णींचा आपल्या कट्ट्यावरती, आणि त्याच्यातनं कोरोनाविषयी खूप गोष्टी त्यांनी खूप सोप्या साध्या शब्दांमध्ये आपल्या श्रोत्यांना त्या गोष्टीचा उलगडा करून दाखवला होता आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला, कारण आपण प्रश्न मागवले होते आणि डॉक्टरांनी खूप छान पद्धतीने त्यांची उत्तरं दिली.
हो. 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 हो.
आणि आजही मला अनेक जण आवर्जून सांगतात की आपला तो पॉडकास्ट खूप छान झाला होता. आणि म्हणून तर स्टोरीटेल कट्टा हा सगळ्यांचा हक्काचा प्लॅटफॉर्म आहे, जिथं कुणी येऊन व्यक्त होऊ शकतं किंवा तसं आपल्याला सुचवू शकतं. कुणाशी गप्पा मारायला त्यांना आवडेल श्रोत्यांना, तेही त्यांनी नक्की आपल्याला सांगावं.
Sample complete. Ready to continue?